मी अंकुश आतकरे. आज आपण पाहत आहात अध्यक्ष न्यूज. गेवराई तालुक्यातील चकलांबा येथे वीज पडून तीन महिलांचा मृत्यू तर एक गंभीररित्या जखमी झाल्याची घटना आज बुधवार दिनांक सव्वीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता घडली आहे. यामध्ये विजया राधाकिसन खेडकर वय वर्ष पंचेचाळीस, लंका हरिभाऊ नजन वय वर्ष बावन्न, शालिनीबाई शेषराव नयन वय वर्ष पासष्ट या तिघींचा जागीच मृत्यू झाला. तर यामध्ये यमुनाबाई माणिक खेडकर वय वर्ष पासष्ट या गंभीररित्या जखमी झालेला आहे. या चारही महिला चकलांबा येथील रहिवासी असून ह्या शेतामध्ये काम करत असताना त्यांच्या अंगावर वीज पडली. त्यानंतर त्यांना उपचारासाठी बीड जिल्हा रुग्णालय येथे दाखल करण्यात आलं होतं. त्यानंतर डॉक्टर यांनी चेक करून वरील तिन्ही महिलांना मृत घोषित केलं. तर यातील यमुना माणिक खेडकर यांना गं या गंभीर जखमी आहेत. सदरील घटना ही आज दिनांक सव्वीस रोजी सव्वीस जून रोजी दुपारी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास घडली आहे.